काही दिवसांपूर्वीचा हा व्हिडिओ.
मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
या व्हिडिओमध्ये जितेंद्र आव्हाड काहीतरी घोषणा करतायत, त्यानंतर नुकतंच गोपीचंद पडळकर यांचं हे वाक्य.
अरे बड़ी से बड़ी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, अरे बड़ी से बड़ी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, तू कोशिश भी मत करना तेरी उम्र जाएगी मुझे गिराने में. तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना.
या दोन्ही व्हिडिओमध्ये एका गोष्टीची साम्यता दिसेल की मंगळसूत्र चोरीचा आरोप नेत्यांवर केला जातोय. अर्थात दुसऱ्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला समजलं असेलच की पडळकरांनाच मंगळसूत्र चोर असं म्हटलं जातं, पण जितेंद्र आव्हाड कोणाचं नाव घेऊन बोलत नाहीयेत हे पण खरंय. असो, अर्थात अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये की गोपीचंद पडळकरांवर वारंवार मंगळसूत्र चोर म्हणत आरोप होत असतात, पण हे आरोप होण्यामागचं कारण काय? पडळकरांनी नेमकं कोणाचं मंगळसूत्र चोरलं होतं तेच सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राजकारण म्हणजे आरोप प्रत्यारोप, वादविवाद, टीका टिप्पणी या सगळ्यांचं नाटक सतत सुरू असतं. पण गेल्या काही दिवसांपासून जे काही महाराष्ट्रात घडतंय ते खरंच कुठंतरी चुकीचं वाटतंय. दोन आमदारांचे समर्थक थेट विधिमंडळाच्या लॉबीत भिडले, हात घाईवर आले आणि हाणामारी झाली. तुम्ही म्हणाल हे नेहमीच आहे, पण यावेळी थोडं वेगळं होतं, कारण यात फक्त शाब्दिक बाचाबाची नव्हती तर थेट एकमेकांच्या अंगावर गाड्या घालण्याचा आरोप, शिवीगाळ आणि मंगळसूत्र चोर म्हणत सार्वजनिकरित्या हेटाळणी केली गेली. हा सगळा प्रकार सुरू झाला होता काही महिन्यांपूर्वी, जेव्हा भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी एका मोर्चात बोलताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर वैयक्तिक टीका केली. यातून वातावरण तापलं आणि लगेचच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पडळकरांवर पलटवार केला. 11 जुलैला विधिमंडळाच्या परिसरात आव्हाड यांनी मंगळसूत्र चोरांचा, मंगळसूत्र चोरांचा अशा घोषणा दिल्या. नाव न घेता केलेली ही टीका स्पष्टपणे कोणासाठी होती हे लोकांना कळून चुकलं. यावरून पडळकर संतापले. मग 16 जुलैला पडळकर आणि आव्हाड यांच्यात बाचाबाची झाली. आव्हाड म्हणाले की हा बालिशपणा आहे, त्यांनी दरवाजाला लाथ मारली आणि ते लाथ आम्हा दोघांनाही लागली. मी दुर्लक्ष करून पुढे निघून गेलो, पण नंतर त्यांनी शिव्या द्यायला सुरुवात केली. एवढ्यावर गोष्टी थांबल्या नाही. आव्हाड म्हणतात, त्यांनी आमच्या अंगावर गाडी आणली, व्हिडिओ बघा, सगळं स्पष्ट दिसेल. मी मंगळसूत्र चोर असं ओरडलो पण कोणाचं नाव घेतलं नाहीये. मग एवढं वाईट वाटायचं कारण काय? त्यावेळी पडळकर आणि आव्हाड यांच्यातील पेटलेला वाद अख्ख्या महाराष्ट्राने पाहिला आणि त्यानंतर तर पडळकर वारंवार या ना त्या कारणानं चर्चेत आणि वादात राहिलेच. विधिमंडळातील प्रकरणानंतर पडळकरांनी काहीच दिवसात जयंत पाटील यांच्यावर खालच्या आणि चुकीच्या टीका करत त्यांना टार्गेट केलं. त्यानंतर फडणवीसांनी त्यांना समज दिला. अख्खी राष्ट्रवादी जयंत पाटलांसाठी पडळकरांच्या विरोधात रस्त्यावर उतरली, पण तरीही पडळकर काही शांत बसले नाहीत. ते पुन्हा एकदा जयंत पाटलांवर टार्गेट करत बोललेच, पण यावेळी त्यांच्या स्वतःच्याच तोंडून मंगळसूत्र चोर या विषयावर बोलण्यात आलं. ते नेमकं काय म्हटले हे तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच, पण मंगळसूत्र चोर हा उल्लेख खरंच कुठून आला तर त्यामागची गोष्ट 15 वर्ष जुनी आहे. 2009 मध्ये गोपीचंद पडळकर खानापूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवत होते. त्यांच्या म्हणण्यानुसार तिथल्या एका उमेदवाराला 17 जणांनी पाठिंबा दिला होता आणि त्या उमेदवाराचा थोडक्याच फरकाने पराभव झाला. पडळकरांना 19,000 मतं मिळाली होती. या पराभवाचा राग म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांच्या नावावर मंगळसूत्र चोरीचा खोटा गुन्हा दाखल केला. ते पराभूत उमेदवार तत्कालीन गृहमंत्री RR Patil यांच्या अत्यंत जवळचे होते असा आरोप पडळकरांनी स्वतः एका मुलाखतीत केलाय. त्याच्याच पुढच्या काही दिवसात एका लग्नात झालेल्या भांडणात मंगळसूत्र चोरीचं प्रकरण पुढे आलं आणि लगेच 14 एप्रिल 2010 ला आटपाडी पोलीस ठाण्यात पडळकर आणि आणखीन 8 जणांविरोधात भारतीय दंड संहितेच्या गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल झाला. यात दरोडा, मारहाण, शस्त्र वापरणं, लूट, गुन्हेगारी कट अशा अनेक गंभीर आरोपांचा समावेश होता. पोलिसांनी त्यांना अटकही केली होती, पण पुढे सांगली जिल्हा सत्र न्यायालयात चाललेल्या खटल्यात ते निर्दोष मुक्त झाले. पडळकरांचा दावा आहे की या घटनेशी त्यांचा काहीही संबंध नव्हता. ते भांडण झाल्यानंतर ते तिथं तासाभराने पोहोचले होते आणि तरीही राजकीय आकसापोटी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असं पडळकरांनी म्हटलंय. पण आता प्रश्न असा आहे की जर हे प्रकरण संपलं असेल तर पुन्हा आज त्याचा उल्लेख का होतोय? कारण राजकारणात काहीही विसरलं जात नाही. विरोधकांच्या हातात एकदा एखादं मुद्रित झालेलं प्रकरण लागलं की ते सोडत नाहीत आणि म्हणूनच आजही पडळकरांचं नाव घेतलं की मंगळसूत्र चोर असंही कोणीतरी म्हणतो, जरी ते न्यायालयीन दृष्ट्या निर्दोष ठरलेले असले तरी. या सर्व माहितीवरून तुम्हाला काय वाटतं? हा वाद खरंच व्यक्तिनिष्ठ आहे की त्यामागं एखादा मोठा राजकीय अजेंडा आहे? मंगळसूत्र चोर ही केवळ एक उपमा आहे की एका नेत्याच्या राजकीय आयुष्यावर लागलेला डाग? यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.